नमस्कार, स्वागत आहे आपलं नवीन व्हिडिओमध्ये. आज आपण बनवणार आहे पालकचं भजी. चला तर त्याचं साहित्य बघून घेऊया. मी एक जुडी पालक घेतलेली आहे, मस्त साफ करून धुवून घेतलेली आहे. त्याच्यासाठी लागणारं बेसन पीठ घेतलेले एक वाटी, ही अर्धी वाटी तांदळाचं पीठ आहे, मिरची आहे, जिरं आहे, लसूण आहे, हळद आहे, मीठ आहे आणि सोडा टाकायचा चिमूट भरून. आणि आता आपण जाऊन पालक कापणार मस्त बारीक बारीक एकदम पालक कापून घेतलेले आहे, एकदम अशी बारीक कापून घेतलेली पालक आहे. त्याच्यामध्ये आपण टाकणार आहे पहिलं बेसन पीठ, असं त्यामध्ये परत टाकणार आहे त्याच्यामध्ये थोडंसं तांदळाचं पीठ टाकणार. ही मी थोडं मिरची, लसूण आणि जिरं कुटून घेतलेलं आहे, ते पण टाकलं. थोडीशी हळद टाकली आणि हे चवीपुरतं थोडंसं मीठ. तर आपण ह्याला आता व्यवस्थित मिक्स करून घेऊया. असं आपण थोडासा एक चिमट सोड्याची पण टाकून घेऊया, लगेच सोडा टाकला एक चिमट आणि थोडं थोडं पाणी टाकून आपण ह्याला मस्त मिक्स करून घेणार आहे. जास्त पाणी नाही टाकायचं, कारण पालक पण ओली असते ना, तिचं पण पाणी असतं, म्हणून ह्याला थोडं थोडं पाणी टाकूनच भज्याचं पीठ कालवायचं, भज्यासारखं, भजे बनण्यासारखं. मस्त कालवून घेऊया आपण ह्याला व्यवस्थित. ह्याचा एक जीव करून घ्यायचा, भजे टाकण्यासारखं ह्याचं पीठ बनवून घ्यायचं थोडं थोडं पाणी टाकून. हे आपलं असं पीठ आता हे असं बनवून घ्यायचं पीठ आपण भज्यासाठी, आणि असं आपल्याला पाहिजे तसं लहान मोठं भजे टाकायचं. असं तुम्ही पण करायचं, मग चांगलं भजे होतात आपलं कडक. हे आपलं तेल इकडं गरम झालेलं आहे मस्त, तर आपण भजे टाकणार. असं भजे आपलं मस्त झालेलं आहे. आपण ह्याला थोडंसं असं राहू देऊन थोडंसं आपण इकडं तिकडं करायचं. मस्त भजे झालेलं आहे आपलं पालकचे कडक कुरकुरीत, एकदम गोल गोल नाही करायचं, असंच भजी केलं ना थोडं कडकपणा राहतो आणि खमंग लागतात मग खायला कडकडीत वाजलं तर. असा भजे भाजून झालेला आहे व्यवस्थित, त्याला आपण आता काढून घेणार आहे. मस्त कडकडीत एकदम झालेला आहे. असेच आपण आता सर्व भजे करून घेणार आहे. असे आपले झालेले आहेत मस्त.
अशा प्रकारे आपलं पालक भजी टेस्टी तयार झालेला आहे. तुम्ही पण करून पहा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. हेल्दी खा, फिट राहा. धन्यवाद.